Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
ओबीसी समाजाचा आटपाडी बंद ठेवून तहसील कार्यालयावर मोर्चा. आटपाडी तालुक्यातील सर्व ओबीसी समाजातर्फे आटपाडी बंद करण्यात आला. आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ व सध्या जोरात राज्यात सुरू असलेल्या ओबीसी आरक्षणामधून इतरांना आरक्षण देण्याबाबत हालचाली सुरू झाल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानुसार ओबीसीमध्ये ज्या जाती जमाती आहेत त्यांच्या व्यतिरिक्त इतर अन्य कोणाचाही समावेश करण्यात येऊ नये. ओबीसींचे आरक्षण कायम राहावे. संविधानाच्या तरतुदीनुसार ओबीसींना जे आरक्षण दिले गेले आहे त्या आरक्षणास धक्का लागू नये या प्रमुख मागण्यांसाठी सकल ओबीसी समाजाने हा बंद नियोजित केला होता. आटपाडी व्यापारपेठ बंद ठेवून सकाळी 11 वाजता आटपाडी बस स्थानक ते तहसील कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधव उपस्थित होते. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.